बघा, जर असा प्रश्न आला तर पोरं कन्फ्यूज होऊन जातात की सर करायचं काय. बघा अशा वेळेस आणि तुम्ही काय करणार, वेन डायग्राम काहीतरी खेळत बसणार, वेन डायग्राम खेळत बसणार. माझ्याकडे एवढा वेळ नाही, तुमच्याकडे एवढा वेळ नाही, मी डायरेक्ट कट करेल कट करेल कट करेल, झाला विषय संपला, मी करेल बरोबर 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 बरोबर. बघा किती वेळात उत्तर निघतंय, कळलं का? किती वेळात उत्तर निघतंय, किती सेकंद लागताय? पाच सेकंदात. किती सेकंद लागताय? पाच सेकंद. किती सेकंद लागताय? पाच सेकंद. यस, हेच तर आपल्याला शिकायचंय ना. पण सर आता हे मी कसं काय केलं, हे शिकण्यासाठी आता तुम्हाला आपल्याला या गोष्टीत आता काय करावं लागेल, शिकावं लागेल ना भाऊ. चलो, तर पार्ट टू आजचा आपला आहे भाऊ. चॅनलवर नवीन असतील तर काही प्रॉब्लेम नाही, सबस्क्राईब करून घ्या मात्र, ठीक आहे. चलो बॉस, बघा आजचं जे काय आपण शिकणार आहे ते काय आहे, इनडायरेक्ट कन्क्लुजन शिकणार आहे. लास्ट टाइम आपण मागच्या व्हिडिओमध्ये जर तो पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देऊन टाकतो, जाऊन बघा. भाग एक आहे, बेसिक आहे, पहिले बेसिक बघा तेव्हाच हे कळणार आहे, ठीक आहे. भाग एक बघून घ्या, मग दुसरा आपण सुरू करू. लास्ट पार्टमध्ये थोडंसं रिव्हिजन करून घेतो. लास्ट पार्टमध्ये काय बघितलं होतं आपण की डायरेक्ट कन्क्लुजन बघितलं होतं, डायरेक्ट कन्क्लुजन बघितलं होतं, बरोबर, ज्यामध्ये एका कन्क्लुजन पासून सॉरी एका स्टेटमेंट पासून कितीही कन्क्लुजन कसे तयार झाले, त्याला कसं एलिमिनेट करायचं, कसं बरोबर करायचं, कसं चूक करायचं हे आपण शिकलो होतो. आता आजच्या या सेशनमध्ये काय शिकणार की जर दोन कन्क्लुजन आले, सॉरी दोन स्टेटमेंट आले, काय आले दोन स्टेटमेंट, तर त्याला काय म्हणतात, इनडायरेक्ट कन्क्लुजन काढणं. बघा आता कशा कशा पद्धतीने आपण करू शकतो एकदम बेस्ट वेने. बघा आता इनडायरेक्ट कन्क्लुजन काय असणार, इनडायरेक्ट कन्क्लुजन लक्षात ठेवा, to give an indirect conclusion. बघा इनडायरेक्ट कन्क्लुजन देण्यासाठी दोन किंवा दोन पेक्षा जास्त, दोन किंवा दोन पेक्षा जास्त स्टेटमेंटची काय असते, आवश्यकता असते. इनडायरेक्ट कन्क्लुजन ओळखण्यासाठी दोन किंवा दोन पेक्षा जास्त कन्क्लुजन, बरोबर आहे. आपण स्टार्टिंगला जे तुम्हाला दोन कन्क्लुजन दाखवले, बरोबर आहे. आता इनडायरेक्ट कन्क्लुजन त्याच्यापासून जे काही कन्क्लुजन, जे काही निष्कर्ष तयार होतोय ते काय असेल भावड्या, ते काय असेल, ते इनडायरेक्ट असतील. पण ते कसं काय कळलं, कारण की ते एक जे कन्क्लुजन असेल ते दोन पासून तयार झालं असेल. सर काही कळत नाहीये, टेन्शन नका घेऊ, मी आहे ना, प्रश्न दाखवले की लगेच क्लिक, ठीक आहे. पण बेसिक तर समजून घ्या, ठीक आहे, बेसिक तर समजून घ्या. आणि एक गोष्ट, पहिला पॉईंट कळला, पहिला पॉईंट कळला की इनडायरेक्ट कन्क्लुजन देण्यासाठी कमीत कमी दोन स्टेटमेंट किंवा त्यापेक्षा जास्तही स्टेटमेंटची आपल्याला काय असते, आवश्यकता असते. कळलं? येस सर, काही प्रॉब्लेम नाही. बघा आता त्या त्या इनडायरेक्ट कन्क्लुजनमध्ये कॉमन टर्म असेल, एखादा कॉमन टर्म असेल, समजा all A R B some B R A, all A R B some B R sorry all B R A some B R C. आता त्याच्यामध्ये कॉमन काय आहे, बी. तसंच प्रश्न असेल, टेन्शन घेऊ नका, सांगेल. पहिले बेसिक समजून घ्या, बेसिक समजायचा प्रयत्न करा, ठीक आहे. आता कॉमन टर्मवर एका ठिकाणी तरी व्हॅल्यू बघा कशी पाहिजे, common term is necessary in the both the statement. काय पाहिजे, कॉमन टर्म पाहिजे. काय पाहिजे, कॉमन टर्म, कॉमन टर्म पाहिजे. आता या कॉमन टर्मवर एका ठिकाणी तरी व्हॅल्यू काय पाहिजे, शंभर पाहिजे.
एका ठिकाणी तरी काय पाहिजे, शंभर आपल्याला एक व्हॅल्यू तरी पाहिजे. पण ते कसं ओळखायचं सगळं मी सांगेल ना, आधी तू ऐकायचा प्रयत्न तर कर. येस, बघा कळलं. आता बघा एका ठिकाणी तरी व्हॅल्यू काय पाहिजे, शंभर पाहिजे. यस सर, इथपर्यंत कळलेलं आहे. पुढे बोला सर, आगे आगे की बात, मुद्दे की बात करो अभी सर. मुद्दे की बात क्या है? तो भाई मुद्दे की बात ये है की बघा पहिला स्टेटमेंट आणि हा दुसरा स्टेटमेंट, पहिला स्टेटमेंट पॉझिटिव्ह असेल, दुसरा स्टेटमेंट पॉझिटिव्ह असेल तर कन्क्लुजन कसं तयार होईल, पॉझिटिव्ह. याआधी जेव्हा आपण पहिल्या भागमध्ये शेवटचा प्रश्न पाहिला हे मी तुम्हाला क्लिअर केलं होतं, बरोबर. परत सांगतोय बघा, जर पहिला स्टेटमेंट पॉझिटिव्ह असेल, दुसरा निगेटिव्ह असेल तर या दोघांपासून कन्क्लुजन कसं तयार होणार, निगेटिव्ह तयार होणार. कळलं? लक्षात ठेवा, स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. पुढे बघा, पहिला काय असेल, निगेटिव्ह, दुसरा स्टेटमेंट कसा असेल, पॉझिटिव्ह, तर यांचा कन्क्लुजन कसा तयार होणार, ऑब्व्हियसली निगेटिव्ह तयार होणार. कळतंय का? येस सर. बघा पहिला विधान किंवा स्टेटमेंट जो आहे तो निगेटिव्ह आहे, दुसरा विधान किंवा स्टेटमेंट जो काय आहे तो निगेटिव्ह आहे, तर यांच्यापासून तयार होणारा जे काय आउटपुट असेल, कन्क्लुजन असेल ते चुकून जाईल. म्हणजेच काय असेल, नो डेफिनेट रिझल्ट फॉलोज, म्हणजे एकही रिझल्ट फॉलो होणार नाही, एक पण रिझल्ट फॉलो होणार नाही, डायरेक्ट चुकून जातील. कळत आहे? येस सर. चला आता डायरेक्टली आपण काय आहे क्वेश्चन वर येऊन जाऊया बॉस. चालेल, चला का स्क्रीनशॉट ले ले मेरे दोस्त, स्क्रीनशॉट ले लिया. चलो अभी देखते हैं क्वेश्चन के आगे. और ये रहा भाई आपका क्वेश्चन बड़े ही धमाकेदार तरीके से. देखो देखो मेरे दोस्त क्वेश्चन देखो. अरे क्यों नहीं हो रहा है मेरे दोस्त? हाँ आ गया आ गया आ गया आ गया. देखो बघा आता, बघा आता, बघा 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 आता एकदम हळूहळू सांगतो, हळूहळू हा, लक्षात ठेवा. बघा इथे आहे नन ए आर बी, एकही ए बी नाही, नन बी आर सी, एकही बी सी नाही, जैसा नाम वैसा काम. चलो मेरे दोस्त बघा आता कॉमन टर्म आहे भाऊ, कॉमन टर्म आहे, कॉमन टर्म. आता बघा कॉमन टर्म पहिले पहिले ननची व्हॅल्यू बघा, ननची व्हॅल्यू काय आहे, ननची व्हॅल्यू आहे शंभर शंभर. काय आहे, शंभर शंभर. स्टेटमेंट कसं आहे भाऊ, निगेटिव्ह आहे, नकारात्मक आहे, हे तर चांगलंच माहिती आहे, हे आपण शिकलेलो आहोत. हा पण निगेटिव्ह आहे, नन आहे. सब्जेक्ट प्रेडिकेटवर कर्ता आणि कर्मावर व्हॅल्यू कसं लावतो, शंभर शंभर लावतो, बरोबर आहे. आता कॉमन टर्म सर आपल्याकडे काय आहे, बी आहे, बरोबर आहे. येस सर, कॉमन टर्म आपल्याला भेटलेले आहे. आणि एक रूल अजून काय म्हणतं आपलं, आपलं रूल काय म्हणतो की सर कॉमन टर्मवर व्हॅल्यू एका ठिकाणी तरी काय पाहिजे, शंभर पाहिजे. काय पाहिजे, शंभर पाहिजे. मात्र एक गोष्ट अजून एक लक्षात ठेवा, जर कॉमन टर्मवर व्हॅल्यू फिफ्टी फिफ्टी आली, म्हणजे समजा समजा some A R B some B R C असेल आणि कॉमन टर्मवर फिफ्टी फिफ्टी व्हॅल्यू असेल तर त्या दोन्ही स्टेटमेंटपासून बनणारे जेवढे कन्क्लुजन असतील ते सगळेच्या सगळे चुकून जातील. कसे होतील, चुकून जातील. लक्षात ठेवा ही गोष्ट, लक्षात ठेवा, चुकून जातील सगळेच्या सगळे. पुढे बघा आता, पुढे बघा मित्रांनो, पुढे बघा, लक्ष द्या.
पुढे बघा, बघा आता काय आहे, ठीक आहे, हे निगेटिव्ह हे निगेटिव्ह, कळलं. कॉमन टर्मवर आपण चेक करून घेतलं की एका ठिकाणी तरी आपल्याला शंभर व्हॅल्यू पाहिजे. येस सर, भेटलेलं आहे. आता थोड्याच वेळापूर्वी मी तुम्हाला काय सांगितलं की पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह हा काय तयार करणार, पॉझिटिव्ह तयार करणार. पॉझिटिव्ह निगेटिव्ह काय तयार करणार, निगेटिव्ह तयार करणार. निगेटिव्ह पॉझिटिव्ह काय तयार करणार, निगेटिव्ह तयार करणार. आणि निगेटिव्ह निगेटिव्ह काय तयार करणार, एकही एकही रिझल्ट फॉलो होणार नाही, एकही रिझल्ट त्यापासून बनणार नाही, बरोबर आहे ना. आता हा बी हा B common common A C, बरोबर आहे, इथपर्यंत काही प्रॉब्लेम नाही सर. या आता चेक करूया. बघा sir, sir A C C A A C म्हणजे सर आता आपल्याला एक गोष्ट कळते, ए जो आहे सर पहिल्या स्टेटमेंटमध्ये, सी जो आहे तो दुसऱ्या स्टेटमेंटमध्ये. मग सर एक गोष्ट डोक्याची ट्यूब पेटली, म्हणजे हे पहिल्या आणि दुसऱ्यापासून तयार झालेले आहे. Yes boss, right, you are right मेरे दोस्त, यू आर राईट. पुढे त्यानंतर बघा B A A B, B A A B, sir B A A B. आता काल तुमचा डाऊट होता की सर हाच बी का नाही, हाच बी का? बघा ना, कॉमन टर्मचा वापर करून आपण लिंक लावू शकतो. इथे काही कॉमन लागतंय का? नाही ना, याच्यामध्ये कॉमन काय, फक्त कॉमन नाहीच आहे ना काही. बी आणि ए, बी ए सरळ सरळ दिसतंय आपल्याला, सरळ सरळ दिसतंय. म्हणजे सर बी ए हा जो आहे हा पहिल्या स्टेटमेंटपासून, हा B C C B, B C C B दुसऱ्या स्टेटमेंटपासून झालं का, कळलं? Yes sir. मग सर आता काय करायचं? बघा ना सर, हा पण निगेटिव्ह आहे, हा पण निगेटिव्ह आहे. आता तुम्हाला चांगलंच माहिती आहे निगेटिव्ह निगेटिव्ह सर एकही रिझल्ट फॉलो करत नाही. बघा ना किती वेळ लागला चुकवायला, किती वेळ लागला, किती वेळ लागला, लागला का वेळ नाही. वेन डायग्राम काढत बसले असते तर वेळ लागला असा, पण माझ्या रूलने चालले म्हणजे आहा क्या बात आहे, क्या जिंदगी आहे है. चला बघा किती भारी जिंदगी आहे, डायरेक्ट उत्तर निघतंय. येस सर, कळलं, पहिल्या दुसरं चुकून दिलं सर, लगेच सरलं. कळलं ना, आवडलं ना, आवडतं ना, मजा येते ना, बस क्या चाहिए मेरे को, सबस्क्राईब कर दो, शेअर कर दो, शेअर कर दो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, सगळ्यांना फायदा झाला पाहिजे. येस सर, काही प्रॉब्लेम नाही. चलो बॉस, बघा आता, आता बघा, आता हा पहिल्या स्टेटमेंटपासून तयार झाला आहे. आता आपल्याला माहिती आहे पहिलं काय आहे, निगेटिव्ह स्टेटमेंट आहे. तुम्हाला हे पण माहिती, कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की पॉझिटिव्ह असेल तर पॉझिटिव्ह कन्क्लुजन तयार करेल, स्टेटमेंट निगेटिव्ह असेल तर निगेटिव्ह कंक्लूजन तयार करेल. बस भाई हमें वही देखना है यहाँ पे. देखो none B R A some A are not B, दोन्हीही निगेटिव्ह आहे. सर कसं का कळलं नन आणि नॉट लागलेलं आहे? सिम्पल, म्हणजे बघा ना, नाही लागलेलं आहे ना, नाहीच लागलेलं आहे, बरोबर आहे. याला कर्ता याला कर्म म्हणतात, कर्ता कर्म सब्जेक्ट प्रेडिकेट असं म्हटलं जातं.
पुढे बघा, आता ननची व्हॅल्यू काय आहे? शंभर शंभर आहे. काय आहे? शंभर शंभर आहे. सम नॉट काही नाही म्हणजे पन्नास शंभर आहे. काय आहे? पन्नास शंभर आहे. आता तुम्ही म्हणणार की सर ही व्हॅल्यू कसं कळालं, व्हॅ-, व्हॅल्यू कसं कळालं, व्हॅल्यू कसे काढलं तुम्ही? अरे मेरे दोस्त पहला व्हिडिओ जाके देख लो, समझ जाएगा. बघा बघा आता लक्ष द्या, नन बी आर ए, नन म्हणजे एकही नाही. आता बघा ना व्हॅल्यू आपण चेक करूया. निगेटिव्ह तर निगेटिव्ह तयार करणार, येस प्रॉब्लेम नाही. बी वर व्हॅल्यू शंभर आहे, इथं बी वर व्हॅल्यू शंभर, परफेक्ट. ए वर व्हॅल्यू शंभर, ए वर व्हॅल्यू शंभर, किंवा असंही म्हणू शकता. तुम्हाला पैशांची भाषा कळते ना, बघा मग बघा बी ही शंभर रुपये कमवते, शंभर बी खर्च करते, परफेक्ट आहे. ए इथे शंभर आहे, इथे ए शंभर कमवतो, शंभर खर्च करतो, perfect. This is your answer. पुढे बघा, some A are not B, some A are not B, काही ए बी नाहीत, काही ए बी नाहीत. म्हणजे बघा आता ए ची व्हॅल्यू किती? शंभर आहे. येस सर, ए ची व्हॅल्यू शंभर आहे, शंभर कमवणारी व्यक्ती पन्नास खर्च करू शकते. आणि बी ची व्हॅल्यू शंभर आहे, बी ची व्हॅल्यू शंभर आहे, शंभर कमवणारी व्यक्ती शंभर खर्च करू शकते. Perfect sir. Mona darling, सारा शहर मुझे ऋषभ सर के नाम से जानता है. क्यों? क्योंकि भाई हम आपको क्या दे रहे हैं? reasoning का ट्रिकी सीरीज दे रहे हैं. कौन देने वाला है? कोई नहीं देगा बॉस, ले लो, फ्री में कंटेंट बांट रहा हूं मैं, ले लो, एंजॉय करो बॉस, आगे बढ़ो, नाम निकालो मेरा बस. चलो बघा ना, आता पुढे काय आहे? Some B are not C negative आहे, some C are not B काय आहे? निगेटिव्ह है भाई, क्या है ये? निगेटिव्ह है. तो हमारे दिमागवा में एक कन्फ्यूजिया वाली बात आई, सर ये भी निगेटिव्ह ये भी निगेटिव्ह, तो ये बना कैसे? बना कैसे? दूसरे से, दूसरे से बना, ई भी निगेटिव्ह ई भी निगेटिव्ह, म्हणजे हा निगेटिव्ह बनवतो निगेटिव्ह बनवणार, म्हणजे वाक्य पॉझिटिव्ह असेल तर पॉझिटिव्ह, निगेटिव्ह असेल तर निगेटिव्ह. सतत सतत हे का बोलतोय, का बोलतोय? कारण तुमच्या कानात, तुमच्या डोक्यात, काल जो डायलॉग दिला तर परत देतोय, तुमच्या कानात आणि का डोक्यामध्ये हे फिट झाले पाहिजे. हेच तर रूल आहे भावा, हेच रूल आहे, म्हणून तर सतत सतत बोलतोय. बघा आता हे निगेटिव्ह आहे, येस सर. आता चेक करूया. बघा इथे बीची व्हॅल्यू शंभर, सीची व्हॅल्यू शंभर, इथे बीची व्हॅल्यू पन्नास, इथे शंभर, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. <laughs> व्हॅल्यू लावायची गरज पडली का? नाही पडली, पण लावून देतो ना तर तुम्ही म्हणणार सर काय सांगितलं तुम्ही आम्हाला, सांगून देतो, सांगून देतो, रुको रुको रुको. बघा पन्नास शंभर, सम नॉटची व्हॅल्यू काय आहे? पन्नास शंभर आहे. सम नॉटची व्हॅल्यू काय आहे? पन्नास शंभर आहे. बघा इथं बी वर व्हॅल्यू किती? शंभर. शंभर कमवणारी व्यक्ती पन्नास खर्च करू शकते. सीची व्हॅल्यू शंभर, शंभर कमवणारी व्यक्ती शंभर खर्च करू शकते. येस बॉस, बरोबर आहे. आता मी काय व्हॅल्यू लाव लावलो होता का नाही? मला माहितीच झालं. प्रॅक्टिस प्रॅक्टिस करो सब आएगा. पुढे बघा, some C are not B, सीची व्हॅल्यू शंभर, शंभर कमवणारी व्यक्ती पन्नास खर्च करू शकते. बीची व्हॅल्यू शंभर, शंभर कमवणारी व्यक्ती शंभर खर्च करू शकते. झालं.
कळलं? कुठलाही एक्झाम येऊ द्या, बँकपासून U P S C C SAT पर्यंत कुठलीही एक्झाम देताय ना, मेरे से reasoning सीख के जाओ, कभी प्रॉब्लम नहीं आएगा. एक बार reasoning यहाँ से सीख के जाओ, जिंदगी में कभी प्रॉब्लम नहीं आएगा. समझे मेरे दोस्त? चलो स्क्रीनशॉट ले लो, स्क्रीनशॉट ले लो. चलो मेरे दोस्त आगे बढ़ते हैं. बघा बरं, हा आता पुढचा प्रश्न तुमच्यासाठी येईल. आता बघा बघा, आ जाओ, आ गया. ये देखो मेरे दोस्त, बहुत ही बडा खेला. आता हे सगळे प्रश्न जे आता येणार आहे हे एक्झाममध्ये विचारले गेलेले आहेत. कुठे विचारले गेले? एक्झाममध्ये. मग आता सर याला कसं सॉल्व करणार? बहुत ही सिंपल सा सवाल है भाई, बहुत ही सिंपल सा सवाल है, बहुत ही सिंपल सा सवाल है. बघा आता हा पॉझिटिव्ह आहे, हा पॉझिटिव्ह आहे. सर कसं काय कळलं तुम्हाला पॉझिटिव्ह आहे? बघा ना सर, ऑल लागले, ऑल लागले, ऑल लागले, बरोबर ना? येस सर, ऑल लागले. आता सर कॉमन टर्म काय काय आहे सर? ॲपल इथे, ॲपल इथे, म्हणजे सर शंभर आणि पन्नास, म्हणजे कॉमन टर्मवर एका ठिकाणी व्हॅल्यू काय पाहिजे होती? शंभर भेटली आहे. सर तुम्ही तर लिहिलं नाही हो. अरे लिख देता हूँ मेरे दोस्त, लिख देता हूँ. बघा ऑलची ऑलची व्हॅल्यू काय आहे? शंभर पन्नास. ऑलची व्हॅल्यू काय आहे? शंभर पन्नास. बघा ना, कॉमन टर्मवर एका ठिकाणी तरी कुठे पण कुठे पण आपल्याला काय पाहिजे? एका ठिकाणी तरी व्हॅल्यू काय पाहिजे? शंभर पाहिजे. कळलं ना? Yes sir. आता या दोन स्टेटमेंट पासून बघा किती तयार होते. बघा ग्रेप्स आहे, ॲपल्स आहे. काय आहे? ग्रेप्स आहे, ॲपल्स आहे, ग्रेप्स आहे, ॲपल्स आहे, ॲपल्स आहे, मँगोज आहे. ठीक आहे, ग्रेप्स आहे, ॲपल्स आहे, ॲपल्स आहे, मँगोज आहे, मँगोज आहे, ॲपल्स आहे, बरोबर आहे. ॲपल्स आहे आणि ग्रेप्स आहे. आता मग आपण कसं डोकं लावणार? बघा सर, इथे ॲपल आहे, इथे ग्रेप्स आहे, इथे ग्रेप्स आहे, ॲपल सर इथे. मग सर हा घेतला का हा घ्यायचा? हा घेणार. कसं काय कळलं? सांगतो. ॲपल मँगोज, ॲपल आणि मँगोज, ॲपल आणि मँगोज. कळलं कळलं कळलं? Yes sir, yes sir, yes sir. आता जिथे ग्रेप्स आणि मँगोज असेल, जिथे ग्रेप्स आणि मँगोज असतील ते पहिल्या आणि दुसऱ्यापासून असतील, लक्षात ठेवा. पहिल्या आणि दुसऱ्यापासून कसं ओळखणार? जिथे मँगोज आणि ग्रेप्स आहे का? मँगोज ग्रेप बघा, चेक करा. Mangoes grape, mangoes grape, grape mango, mangoes grapes, mangoes grape, mangoes grape, mangoes grape आहे का? नाही आहे सर. मग काय करणार? एकदम वही काम करो जो कर रहे थे. काय करायचं बघा आता. आता बघा ग्रेप्स आहे, ॲपल्स आहे, ॲपल्स आहे, मँगोज आहे, बरोबर आहे ना? ग्रेप्स आहे, ॲपल्स आहे. सर हा हा ग्रेप हा ॲपल, म्हणजे सर हा दुसऱ्यापासून तयार झाला आहे. लगेच बघितलं बघितलं लगेच क्लिअर होतंय, कारण की कॉमन टर्म इथे काहीच वापर होणार नाही. बघा ॲपल आहे, मँगोज आहे. सर ॲपल आहे, मँगोज आहे, ॲपल आहे, मँगोज आहे, ॲपल आहे, मँगोज आहे, ॲपल आहे, मँगोज आहे. पण त्याआधी त्याआधी असं एक काम करा, असं एक काम करा, डायरेक्टली पहिले निगेटिव्ह पॉझिटिव्ह बघून घ्या. सर हा पॉझिटिव्ह, हा पॉझिटिव्ह, निगेटिव्ह वाला उडवा बरं, निगेटिव्ह वाला उडवा. निगेटिव्ह कोणता बाई? हा निगेटिव्ह, हा निगेटिव्ह उडवून दिला याला, याला उडवून दिलं सर, उडवून दिलं सर, उडवून दिलं. येस सर, कळालं इथपर्यंत. त्यानंतर सर, त्यानंतर त्यानंतर समच्या केसमध्ये कधीच व्हॅल्यू चेक करू नका, समच्या केसमध्ये कधीच व्हॅल्यू चेक करू नका. झालं.
झालं. किती वेळ लागला, किती वेळ लागला? कॉमन टर्म पण चेक नाही करायला लावलं तुम्हाला, पहिलं दुसरं ते पण चेक नाही करायला लावलं तुम्हाला. काय म्हटलं, फक्त सम बघा, सम बघा, सम बघा, पॉझिटिव्ह बघा, निगेटिव्ह निगेटिव्ह होतं, हे बघा हे निगेटिव्ह होतं म्हणून त्याला आधीच क्लिअर करून टाकलं, कट केलं. का? कारण की पॉझिटिव्ह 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 तयार करणार, इथं निगेटिव्हचं काही काम नाही, पॉझिटिव्ह पाहिजे, पॉझिटिव्ह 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 झालं. ठीक आहे. आणि याच्यामध्ये एक गोष्ट आपल्याला कळली की आपण जे आहे समच्या केसमध्ये व्हॅल्यू कधीच चेक करत नाही. सर असं का करायला होता तुम्ही? बघा ना, एक सांगतो लगेच कळून जाईल. हा जो आहे ग्रेप्स ॲपल, ग्रेप्स ॲपल बघा हा दुसऱ्या स्टेटमेंटपासून तयार झाला आहे. इथं फिफ्टी फिफ्टी लागणार व्हॅल्यू, समची व्हॅल्यू काय लागते, काहीची व्हॅल्यू काय लागते, फिफ्टी फिफ्टी लागते. बघा आता ग्रेप जो पन्नास आहे, पन्नास कमवणारी व्यक्ती पन्नास खर्च करू शकते. Yes sir. ॲपलची व्हॅल्यू इथे शंभर आहे, शंभर कमवणारी व्यक्ती इथे सर पन्नास खर्च करू शकते. परफेक्ट आहे सर. कळलं कळलं? लक्षात ठेवा ना, डोक्यात फिट करा की पन्नास कमवणारी व्यक्ती पन्नास खर्च करू शकते, कळलं, पण शंभर खर्च नाही करू शकत. शंभर कमवणारी व्यक्ती शंभर पण खर्च करू शकते, पन्नास पण खर्च करू शकते. सिंपल झालं, खतम कहाणी, हो गया, आ गया आपका आन्सर. आता काय पाहिजे, अजून एखादा चेक करून दाखवा सर. हा वाला चेक करा, हा आहे पन्नास, हा आहे पन्नास. बघा बरं, बघा बरं, ॲपल आणि मँगोज, ॲपल आणि मँगोज बघा बरं फास्टमध्ये. ॲपल कुठे सर? ॲपल सर इथे, इथे आहे, मँगोज इथे आहे. कळतंय कुठे आहे बघा आता. पण तुम्ही म्हणणार सर हा ॲपल का नाही घेते तुम्ही, हाच ॲपल का पकडला? अरे भावडा एक लक्षात ठेव, एक लक्षात ठेवा, एक गोष्ट लक्षात ठेवा, कॉमन टर्मचा वापर करूनच आपण एखादी लिंक लावू शकतो. डायरेक्ट डायरेक्ट दिसतंय, डायरेक्ट दिसतंय आपल्याला, कारण की का डायरेक्ट स्टेटमेंटवरून तयार झाले ते. डायरेक्ट स्टेटमेंट काय म्हणतं, ए कन्क्लुजन, सिम्पल आहे. बघा आता सम ॲपल्स आर मँगोज, ॲपलची व्हॅल्यू पन्नास आहे, पन्नास कमवणारी व्यक्ती पन्नास खर्च करते, मँगोजवर व्हॅल्यू किती आहे पन्नास आहे, इथे किती शंभर, शंभर कमवणारी व्यक्ती पन्नास खर्च करू शकते. बाकी सांगायची गरज आहे का? नाही, कळलं असेल तुम्हाला. अरे तुम्ही हुशार आहे यार, मला माहिती. चलो चलो मेरे दोस्त, आगे बढ़ो आगे बढ़ो आगे बढ़ो आगे बढ़ो. अब ये करके दिखाओ, ये ये करके दिखाओ मेरे दोस्त, ये करके दिखाओ. बघा आता, बघा बघा बघा, हा कसा स्टेटमेंट आहे सर? हा पॉझिटिव्ह आहे सर, हा पॉझिटिव्ह आहे. All rains are water, all waters are blue. All म्हणजे पॉझिटिव्ह म्हणजे शंभर पन्नास, म्हणजे इथे काय येणार हंड्रेड येणार, इथे काय येणार फिफ्टी. कर्ता कर्म सब्जेक्ट प्रेडिकेटवर व्हॅल्यू कशी देतो आपण हंड्रेड फिफ्टी. जे काय असेल फक्त सब्जेक्ट प्रेडिकेटवर डिपेंड ऑन सिच्युएशन. ऑल असेल तर हंड्रेड फिफ्टी, नन असेल तर हंड्रेड हंड्रेड, सम असेल तर फिफ्टी फिफ्टी, सम not असेल तर फिफ्टी हंड्रेड. सोपं आहे, बरोबर आहे. आता ऑलची व्हॅल्यू कर्ता आणि कर्मावर व्हॅल्यू काय लावणार, शंभर पन्नास लावणार. येस सर, इथं कळलेलं आहे. आता बघा इथं कॉमन टर्म काय आहे आपल्याकडे, वॉटर आहे, आणि एका ठिकाणी तरी आपल्याला काय भेटलेलं आहे, शंभर व्हॅल्यू पाहिजे म्हणजे पाहिजेच.
कंपल्सरी पाहिजे. फिफ्टी फिफ्टी असतं तर चुकलं असतं, पण आपल्याकडे काय आहे, शंभर आहे ना, काय आहे, शंभर आहे. मग ते कन्फर्म आपल्याला शंभर भेटलेले एक एका ठिकाणी तरी पाहिजे. बघा इथे शंभर इथे शंभर राहिलं असता तरी चाललं असतं, इथे शंभर इथे पन्नास राहिलं असता तरी चाललं असतं, इथे पन्नास इथे पन्नास राहिलं असतं तर मात्र चाललं नसतं. या दोन्ही स्टेटमेंटपासून एखादं जर कन्फ्युजन रेडी झालं असतं ते सगळे चुकले असते. येतील ते पण प्रश्न, थांबा टेन्शन घेऊ नका. आता बघा हे पॉझिटिव्ह आहे, हे पण पॉझिटिव्ह आहे, बरोबर आहे. मग निगेटिव्हचं काही काम आहे का? नाही सर, निगेटिव्हला आधी सोडून द्या. निगेटिव्हला बघा आता निगेटिव्ह कुठे, हा निगेटिव्ह सर, हा निगेटिव्ह सर. किती वेळ लागला, किती वेळ लागतोय? अरे वेळ लागतोय का नाही ना, जास्त डायरेक्ट काढलं ना आपण. वेन डायग्रामची वेन डायग्राम काढायची गरज पडली का? नाही पडत आहे, कळलं. त्यानंतर मी तुम्हाला म्हटलं की सर समच्या केसमध्ये व्हॅल्यू कधीच चेक करू नका, समच्या केसमध्ये व्हॅल्यू चेक करू नका. बाकी आता हे जे आहे ते चेक करा बरं, बाकी हे चेक करा. ऑल रेन्स आर ब्लू. आता बघा हा जो आहे पहिल्या आणि दुसऱ्यापासून तयार झालेला आहे. बघा रेन जो आहे तो पहिल्याच्यामध्ये आहे, बरोबर आहे, आणि ब्लू जो आहे तो दुसऱ्याच्यामध्ये. ऑलची व्हॅल्यू काय येणार, हंड्रेड फिफ्टी, बरोबर आहे. दोन्ही पॉझिटिव्ह आहे, पॉझिटिव्ह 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 तयार करतं, हा पण एक पॉझिटिव्ह आहे, बरोबर आहे. रेन पहिल्या स्टेटमेंटमध्ये, ब्लू दुसऱ्या स्टेटमेंटमध्ये, पॉझिटिव्ह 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 तयार करणार, हा पण पॉझिटिव्ह आहे. रेनवर व्हॅल्यू शंभर, इथे पण शंभर, शंभर कमवणारी व्यक्ती शंभर खर्च करते. ब्लूवर व्हॅल्यू पन्नास, ब्लूवर व्हॅल्यू पन्नास, पन्नास कमवणारी व्यक्ती पन्नास खर्च करते. परफेक्ट. पुढे बघा समच्या केसमध्ये व्हॅल्यू चेक नाही करायचं, पण तरी करून देतो तुमच्यासाठी. चलो मेरे दोस्त देख लो देख लो देख लो क्या कर रहा हूं मैं. समची व्हॅल्यू काय आहे, फिफ्टी फिफ्टी आहे. आता रेन आणि ब्लू, रेन आणि ब्लू, रेन पहिल्याच्यात, ब्लू दुसऱ्याच्यात, म्हणजे हा पण पहिल्या आणि दुसऱ्यापासून तयार झालेला आहे. येस सर, हा पण पहिल्या आणि दुसऱ्यापासून, ब्लू आणि रेन सर हा पण पहिल्या आणि दुसऱ्यापासून तयार झाला आहे. बघा याची पण व्हॅल्यू काय ते शंभर पन्नास येणार. पुढे बघा सर रेनची व्हॅल्यू सर पन्नास आहे. इथे बघा सर, इथे बघा काय, समच्या केसमध्ये व्हॅल्यू चेक नाही करायचं हे तर मी सांगितलं, पण तरी सांगून देतो. बघा शंभर कमवणारी व्यक्ती पन्नास खर्च करू शकते, ब्लूवर व्हॅल्यू पन्नास आहे, पन्नास कमवणारी व्यक्ती पन्नास खर्च करते, डायरेक्ट बरोबर. कळलं? Yes sir. पुढे बघा मात्र सर आता बघा इथे तुमची गफलत होणार. इथं ब्लूवर व्हॅल्यू किती आहे सर, शंभर आहे. ऑल ब्लू आर रेन्स आहे ना, इथं ब्लूवर व्हॅल्यू शंभर आहे, इथं ब्लूवर व्हॅल्यू सर पन्नास आहे. पन्नास कमवणारी व्यक्ती शंभर कधीच खर्च करू शकत नाही, हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. त्यामुळे चुकलं सर, डायरेक्ट चुकलं, डायरेक्ट चुकलं. किती वेळ लागला? नाही लागत, प्रॅक्टिस केली की येतं. कळलं? डायरेक्ट चुकलं, पुढे चेक करायचं नाही. पुढे बघा sir, some blues are rains, blues are rains, blues are rains, some blues are rains. हा पण कसा आहे सर, पहिल्या आणि दुसऱ्यापासून तयार झालेला आहे. Some blues are rains, some blue are rains, बरोबर आहे. आता समच्या केसमध्ये कधीच व्हॅल्यू चेक करत नाही. सम म्हणजे पन्नास पन्नास, फिफ्टी फिफ्टी.
आता ब्लूची व्हॅल्यू पन्नास, इथे ब्लूची व्हॅल्यू पन्नास, पन्नास कमवणारी व्यक्ती पन्नास खर्च करते. रेडवर व्हॅल्यू पन्नास, शंभर कमवणारी व्यक्ती पन्नास खर्च करू शकते, म्हणून बरोबर. कळलं? येस सर, काही प्रॉब्लेम नाही. आणि हे चार आपण का एलिमिनेट केले, का डिलीट केले, का रिमूव्ह केले, का चुकवलं? कारण की सर हे निगेटिव्ह आहे. बघा, no negative, no negative, some not आहे म्हणजे negative, some blue are not म्हणजे काय आहे, नकारात्मक निगेटिव्ह आहे, बरोबर आहे. हे दोन्ही पॉझिटिव्ह होते, पॉझिटिव्ह हे पॉझिटिव्हच तयार करणार, निगेटिव्हचं काहीच काम नाही, मग डायरेक्ट निगेटिव्ह आपण एलिमिनेट केलं. फास्टमध्ये उत्तर निघालं. कसं निघालं? फास्टमध्ये उत्तर निघालं. अब मुझे बताओ मेरे दोस्त, क्या मैंने आपको बहुत फास्ट पढ़ाया? नहीं ना, बहुत अच्छे से पढ़ा रहा हूँ. बताओ इतना अच्छा कौन देने वाला है आपका, बरोबर है? कौन देने वाला है आपको इतना अच्छा? बघा बरं, इतकं सोपं दिलेलं आहे, इतकं बेस्ट वेने डायरेक्ट एलिमिनेट करायचं, फक्त रूल्स जे आहे ते माहिती पाहिजे. चला बघा बरं पुढे, बघा बरं आता हा प्रश्न बघा बरं किती भारी प्रश्न आहे. बघा बरं, ऑल बुक्स आर पेन्स, सर्व पुस्तके हे पेन आहेत, बरोबर आहे. ऑल बुक्स आर पेन्स, हा पॉझिटिव्ह, हा पण कसा आहे पॉझिटिव्ह, पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह काय तयार करणार, पॉझिटिव्ह तयार करणार, बरोबर आहे सर? येस सर, काही प्रॉब्लेम नाही, बरोबर आहे, येस सर. आता कॉमन टर्म बघा आपल्याकडे काय आहे, कॉमन टर्म काय आहे बॉस? कॉमन टर्म बघा, तुम्हाला बोललो होतं ना कॉमन टर्मवर फिफ्टी फिफ्टी व्हॅल्यू. बघा इथे काय येणार शंभर, इथे काय येणार पन्नास, इथे काय येणार शंभर, इथे काय येणार पन्नास. कॉमन टर्मवर व्हॅल्यू काय आली, पन्नास आली. आता आता तुम्ही काय डायरेक्ट चेक करणार का समच्या केसमध्ये सर लावून द्या बरोबर? अरे नाही भाई, रुको जरा, सबर करो, असं नाही करायचं, असं नाही करायचं, पहिले मॅच करून तर घ्या. इथे पन्नास पन्नास आलंय, आता इथे आपल्याला थोडंसं सिक्युअर व्हावं लागेल, थोडंसं शांत राहावं लागेल, शांत डोकं ठेवावं लागेल. बाबा का चमत्कार देखो अब क्या होता है, देखो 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 ध्यान से देखो. अभी इथे कॉमन टर्मवर व्हॅल्यू दोन्ही ठिकाणी पन्नास आली आहे. आता या दोन्ही स्टेटमेंटपासून जे काही कन्क्लुजन तयार होणार चुकून जातील, डायरेक्ट चुकून डायरेक्ट चुकतील. कसं डायरेक्ट चुकतील बघा ना. आता books copies, books copies, books पहिल्या स्टेटमेंटमध्ये, कॉपीज दुसऱ्या स्टेटमेंटमध्ये, बुक्स पहिल्या स्टेटमेंटमध्ये, कॉपीज दुसऱ्या स्टेटमेंटमध्ये, कॉपीज आहे बुक्स आहे, बरोबर आहे, कॉपीज आहे बुक्स आहे. म्हणजे हे जे तीन स्टेटमेंट आहे हे कसे तयार झालेले, कसे तयार झाले भाऊ? हे पहिल्या आणि दुसऱ्यापासून तयार झाले, बरोबर आहे, हे पहिल्या आणि दुसऱ्यापासून तयार झाले. इसको कट कर दो, कट कर दो, कट कर दो. आणि बघा some copies are pens, some copies are pens, copies इथे पेन्स इथे, म्हणजे हा दुसऱ्या स्टेटमेंटपासून तयार झाला आहे, फक्त आणि फक्त दुसऱ्या स्टेटमेंटपासून. आणि याला आपण डायरेक्ट फॉलो करू शकतो का? कारण की इथे कॉमन टर्म आपल्याला, इथे आपल्याला कॉमन टर्म काहीच नाही आहे. इथे तर हे इनडायरेक्ट कन्क्लुजन तयार झालं ना, सॉरी डायरेक्ट कन्क्लुजन तयार झाला ना तो, म्हणजे एका स्टेटमेंटपासून एक कन्क्लुजन. म्हणजे आता बघा बघा आता हे पहिले हे सांगून देतो दुसऱ्याचं, सम कॉपीज आर पेन्स, कॉपीजची व्हॅल्यू शंभर आहे, शंभर कमवणारी व्यक्ती पन्नास खर्च करू शकते, पन्नास कमवणारी व्यक्ती पन्नास खर्च करू शकते, म्हणून हे बरोबर. पण मात्र बघा ना, books copies, books copies, copies books, copies Books copies, copies books, books copies, copies books. बघा हे कशाचे आहे, पहिला दुसरा, पहिला दुसऱ्यापासून मिळून बनलेले नाही. बघा ना, पहिला दुसऱ्यापासून, पहिल्या दुसऱ्यापासून हे. येस सर, डायरेक्ट डायरेक्ट बरोबर नाही करायचं का, कारण की कॉमन टर्मचा जेव्हा आपण वापर केला या ठिकाणी बघा ना, कॉमन टर्मवर व्हॅल्यू किती आले, पन्नास पन्नास आले, म्हणून हे चुकले. सिंपल आहे, अतिशय सोपं आहे, फक्त एकदा नीट ऑब्झर्व करायचं की सगळं येतं. कळलं? कळलं माझ्या मित्रा, माझ्या भावा, माझ्या सखा? बघा बरं हा प्रश्न, बघा आता बघा बरं हा प्रश्न किती भारी आहे, अतिशय बेस्ट प्रश्न आहे. आता बघा किती फास्ट टाइम वाचतो बघा. आता हा पॉझिटिव्ह आहे सर, हा पण पॉझिटिव्ह आहे सर, ऑल ऑल आहे ना सर, हंड्रेड फिफ्टी लावून घ्या, लावून घ्या. तसं लावायची गरज तर कधी पडत नाही, व्हॅल्यू जर प्रॉपर चेक केलं, माहिती असेल, प्रॅक्टिस असेल तर लवकर येतं, प्रॉपर होतं, बरोबर आहे. हा पण पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह म्हणजे हे जे काही दोन्ही तयार करतील, सिंगल जरी तयार करेल तरी पॉझिटिव्ह आन्सर पाहिजे, डबल जरी तयार करणार तरी पॉझिटिव्हच आन्सर पाहिजे. म्हणजे हा पहिल्या आणि दुसऱ्याचं मिळून आपल्याला आउटपुट किंवा कन्क्लुजन कसं पाहिजे, पॉझिटिव्ह पाहिजे, बरोबर आहे. सगळ्यात आधी काम काय करणार, निगेटिव्हवाले उडवून द्या, निगेटिव्हवाले उडवून द्या. सर याला उडवून दिलं, याला उडवून दिलं, हा याला उडवून दिलं, याला उडवून दिलं. कदाचित हा प्रश्न रिपीट झालेला असं मला वाटतंय, रिपीट झालेला असं मला वाटतंय बघा, पण तरी बघून घ्या, काही प्रॉब्लेम नाही. वॉटर आणि वॉटरवर बघा कॉमन टर्मवर व्हॅल्यू एका ठिकाणी एका ठिकाणी तरी काय पाहिजे, शंभर पाहिजे. काय पाहिजे, शंभर पाहिजे, बरोबर आहे ना. All rains are blue, all rains are blue. आता रेन कुठे सर, रेन्स कुठे सर, रेन्स इथे आहे, रेन्स इथे आहे, बरोबर आहे. रेन्स सर पॉझिटिव्ह, हे सगळे पॉझिटिव्ह आहे ना, बघून घ्या सगळे. यस सर, सगळे पॉझिटिव्ह आहे. ऑल रेन्स आर ब्लू म्हणजे याची व्हॅल्यू आता बघा ओरली कसं करतात, ओरली कसं करतात बघा. आता ऑल रेन्स आर ब्लू, आता रेन्सवर व्हॅल्यू शंभर, ब्लूवर पन्नास, शंभर आहे ते पण इथे शंभर बरोबर आहे, ब्लूवर व्हॅल्यू पन्नास, तर परफेक्ट. बघा व्हॅल्यू लिहायची गरज पडत नाही, समच्या केसमध्ये कधीच व्हॅल्यू चेक करायचं नाही, बरोबर आहे. येस सर, ब्लूवर व्हॅल्यू पन्नास, मात्र इथे काय आहे सर, शंभर, चुकलं. हा प्रश्न आपला झाला तर आपण परत आला, सो कर लिया हमने, चलो कोई बात नहीं दोस्त, कोई बात नहीं, कोई बात नहीं, कोई बात नहीं, ठीक है. चलो, अरे आगे क्यों नहीं आ रहा मेरे दोस्त, क्यों नहीं आ रहा? ये भी हो गया, ये भी हो गया हमारा, ये भी हो गया. चलो अभी ये करो, ये वाला क्वेश्चन करो. ऑल मैंगोज आर एप्पल्स, अरे sorry, some mangoes are apples, some mangoes are apples, some mangoes are apples. बघा जी पेपरमध्ये विचारले जातील जे टाईप्स आहेत ते तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय. आता इथे काय लागणार, फिफ्टी फिफ्टी लागते. काय लागते, फिफ्टी फिफ्टी लागते, बरोबर आहे ना. सम समचा केस आहे, बरोबर आहे. आता मँगोज आणि मँगोजवर बघा, आता परत फिफ्टी फिफ्टी व्हॅल्यू कॉमन टर्मवर, तोपर्यंत आपण चेक करू. दोन्ही स्टेटमेंट पॉझिटिव्ह आहे, निगेटिव्ह आहे का याच्यामध्ये एखादा कन्क्लुजनमध्ये उडवून द्या, कारण की हा पॉझिटिव्ह हा पॉझिटिव्ह, बरोबर आहे ना, दोन्ही पॉझिटिव्ह आहे, पॉझिटिव्ह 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 तयार करतं, कधी पण लक्षात ठेवा, म्हणून निगेटिव्ह आधीच उडवून द्यायचं आहे, टाइम वाचला आपला. पुढे बघा, सम ॲपल्स आर ऑरेंजेस, इथं मात्र आपल्याला थोडंसं आता थांबून जावं लागेल. का, कारण की बघा ना कॉमन टर्मवर व्हॅल्यू पन्नास पन्नास आलेली आहे.
ठीक आहे. आता ॲपल्स बघा, ॲपल्स कुठे आहे? पहिल्या स्टेटमेंटमध्ये. ऑरेंजेस कुठे आहे? दुसऱ्या स्टेटमेंटमध्ये. चुकलं सर, चुकलं. Some oranges are mangoes, some oranges are mango. Sir orange इथे, मँगोज इथे, ऑरेंज इथे, मँगोज, म्हणजे सर हा दुसऱ्या स्टेटमेंटपासून बनलेला आहे, बरोबर आहे ना? म्हणजे हा परफेक्ट आहे, हा बरोबर आहे. का? कारण की हा सिंगल स्टेटमेंट आहे, सिंगल स्टेटमेंटपासून सिंगल कन्क्लुजन बनलेलं आहे, म्हणजे इनडायरेक्ट इनडायरेक्ट आहे, सॉरी डायरेक्टपासून डायरेक्ट बनलेला आहे, बरोबर ना? डायरेक्ट डायरेक्टचा रूल काय आहे? डायरेक्ट स्टेटमेंट, डायरेक्ट कन्क्लुजनसाठी एका स्टेटमेंटची आवश्यकता असते. Yes sir, all apples are mangoes, all apples are mangoes म्हणजे हा पहिल्यापासून बनलेला आहे सर, हा पहिल्यापासून बनलेला आहे. आता ऑल ॲपल्स आर मँगोज होऊ शकत नाही, कारण का? कारण की ॲपल ओव्हर व्हॅल्यू पन्नास आहे, ॲपल ओव्हर व्हॅल्यू ते शंभर येणार, बरोबर आहे. इथे पन्नास कमवणारी व्यक्ती शंभर कधीच खर्च करू शकत नाही, कुठं चेक करायची गरज नाही आहे. कळलं? कळलं ना? अतिशय सोपं आहे, टेन्शन घ्यायचं नाही. चला जायचं पुढे. चलो बॉस, तो आज के लिए इतना काफी था. जेवढं पण मला पॉसिबल झालं ते मी तुम्हाला द्यायचं ट्राय केलेलं आहे. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेलच. सो जाते जाते बस सब्सक्राइब कर देना और मिलते हैं नेक्स्ट वीडियो में नए अंदाज के साथ. तब तक के लिए tata bye bye, take care, जय हिंद, वंदे मातरम.